Architects Engineers and Surveyors Association अहमदनगरच्या सभासदांसाठी आर्टिको लिफ्ट्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे कार्यकारी संचालक श्रीकृष्ण कोबर्णे यांचे lifts, elevators, escalators, car lift, car parking system तसेच आर्टिको लिफ्ट्सच का घ्याव्यात या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच आर्टिको लिफ्टचे विविध प्रकारचे डेमो मॉडेल आणि साहित्य आणि त्याविषयी माहिती देण्यासाठी त्यांचे प्रतिनिधी हजर होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रमेश कारले, उपाध्यक्ष आदिनाथ दहिफळे, अनवर शेख, प्रितेश पाटोळे, श्याम गुलाटी, सुनील आवटी, धनेश मुनोत, मकरंद देशपांडे, शिरीष कुलकर्णी, प्रकाश जैन, कंपनीचे डायरेक्टर वैशाली कोबर्णे आणि प्रद्युम्न कोबर्णे आणि सभासद उपस्थित होते. नवीन नियमावली आणि बांधकाम पद्धतीमुळे आता उंच उंच इमारती शहरात दिसतात. त्यांच्यासाठी car lifts, car parking system या अत्यावश्यक आहेत. बाकी ब्रँडेड कंपनीच्या तोडीस तोड अशी आणि सर्वसामान्य ग्राहकांच्या खिशाला परवडेल अशा आर्टिको लिफ्ट्स आपल्याकडे उपलब्ध असल्याचे श्रीकृष्ण कोबर्णे यांनी यावेळी सांगितले. अहमदनगर शहरात आर्टिको लिफ्टची लिफ्ट बसवण्याची बरीच कामे पूर्ण झाली असून नगर शहराच्या व्यतिरिक्त राज्यात अनेक ठिकाणी आर्टिको लिफ्टची कामे सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. कोबर्णे यांनी तांत्रिक माहिती देताना वेगवेगळ्या प्रकारचे लिफ्ट्स, त्यांचे काम करण्याचे तंत्रज्ञान, पद्धती, लिफ्टसाठी शाफ्ट साईज, मशीन रूम आणि मशीन रूम लेस लिफ्ट यातील फरक याविषयी माहिती दिली.
आणि यानंतर श्रीकृष्ण सरांना आता विनंती करणार.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.